पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच आमदार कल्याण काळे यांच्या हस्ते गांधेली येथे शिवाजी वाघमोडे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
माजी सरपंच सरदार पटेल बी आलेले आहे वाटतं, त्यांचं पण हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
शंकर वाघमोडे, गांधेली ग्रामपंचायत सदस्य.
अं, साहेब, आज तुमचा वाढदिवस अं, खासदार कल्याण काळे साहेबांच्या उपस्थितीमध्ये धूमधडाक्यात साजरा केला. काय बद्दल काय भावना आहे त्याबद्दल?
आज गांधेली येथील ग्रामपंचायत कार्यालयाने जे विविध विकास कामे केली त्या कामाच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त माननीय खासदार जालना लोकसभा हे लोकार्पण सोहळ्यासाठी आले असता आणि योगायोग असा की माझा वाढदिवस पण होता, त्या त्याबद्दल त्यांनी माझ्या मला आशीर्वाद देऊन पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो व त्यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांनी माझा वाढदिवस साजरा करणं ही माझ्यासाठी एक फार मोठा आशीर्वाद आहे व प्रेरणा व उत्साह वाढवण्यासाठी हा खूप मोठा योगायोग आहे.
अं, काळे साहेबांचं नेहमीच गांधेली गावावर प- प्रेम राहिले. त्यांच्या माध्यमातून कोणकोणते विकास कामं झाले?
काळेसाहेब म्हणजे आमच्या गावातील विविध जे विकास कामां कुठं अडथळा आला, कुठं काही ऑफिसला वगैरे काम थांबले तर काळेसाहेब आम्हाला एक सहकार्य म्हणून त्यांच्या त्यांच्या रेफरन्सनुसार आमची कामं पूर्ण होतात. कुठलेही आड गुंतलेले कामं त्यांच्या रेफरन्सनं पूर्ण होतात.
आज त्यांनी आपल्या भाषणामध्ये एक अ, मुद्दा असा मांडला की सोलापूर हायवे आणि बीड बायपासला जाणारा जो रस्ता आहे तो जो- जोडण्याचा गांधेली, तर त्याच्यापासून काय फायदा होणार आहे गांधेली गावाला?
त्यामुळं जे व्यवसाय नवीन व्यवसाय येत आहे ते म्हणजे आज प्लॉटिंग गांधेली गावात भरपूर प्रमाणात प्लॉटिंग झालेली आहे सध्या आणि रस्ते वगैरे सुविधा नसल्यामुळं लोक राहायला येत नाही, वास्तव्य कमी, दळणवळण सुविधा चांगली होईल.
म्हणजे दळणवळण सुविधा होईल.
त्यामुळं
एक तुम्हाला आज म्हणजे कल्याण काळे साहेबांनी वाढदिवस साजरा केला, कसा आनंद कसा वाटतो तुम्हाला?
मला खूप आनंद झाला की आज आमचे नेते व जालना लोकसभेचे खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब यांनी माझा वाढदिवस साजरा केला. यानंतर मला राजकारणात माझ्यासारख्या नवीन तरुणाला राजकारणात काम करण्यासाठी एक उभारी व उत्साह प्रेरणा ही साहेबांनी माझा वाढदिवस साजरा केल्यामुळे मिळाली आहे.
अ, काय प्रत्येकजण वाढदिवसाचं काहीतरी हे करत असतो, निश्चय करत असतो, संकल्पना करत असतो.
संकल्पना.
तुम्ही काय सांगता?
संकल्पना आम्ही गावात भरपूर असे कामं मंजूर केले व ते काम मार्गी लावण्याचं काम आमच्या उर्वरित कार्यकाळात करू, हाच आमचा वाढदिवसाचा संकल्प आहे.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.